साई सेवा बहुउद्देशीय संस्था संस्थापक अध्यक्ष विशाल गवळींच्या वतीने धुळे ते शिर्डी पदयात्रेस प्रारंभ. धुळे शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा साई सेवा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विशाल गवळी हे दरवर्षी सालाबादाप्रमाणे धुळे ते शिर्डी पदयात्रा काढीत असतात. दरवर्षी अतिशय उत्साहात नववर्षाचं सर्व भाविक नागरिकांना सुख समृद्धीचे जावे या उद्देशाने या ठिकाणी धुळे ते शिर्डी साईंचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी विशाल गवळी हे सदर पदयात्रा काढीत असतात. सदरचे हे नववे वर्ष असून साईबाबा मित्रमंडळ व साई सेवा बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने या धुळे ते शिर्डी पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. तर सुरुवातीला श्री साईबाबांचे दर्शन घेऊन डीजेच्या तालावर नाचत गाजत सदर या पदयात्रेचा प्रारंभ या ठिकाणी करण्यात आला. सुरुवातीला श्री साईबाबा यांचं आरती करून, पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून या ठिकाणी श्री साईबाबांचा जयघोष करीत या ठिकाणी ढोल ताशाच्या गजरात भव्य असं पदयात्रेस प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी शिवसेनेचे मनोज मोरे, माजी उपमहापौर भगवान आप्पा गवळी, संस्थापक अध्यक्ष साई सेवा ग्रुप बहुउद्देशीय संस्थेचे विशाल गवळी, किरण गवळी, सनी पाटील, सागर गवळी, शिवसेनेचे महानगर प्रमुख संजय वाल्हे, भटू गवळी, प्रतिभा पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आरती करून या पदयात्रेस प्रारंभ करण्यात आला. तर सलग सहा दिवसांचा प्रवास हा धुळे ते शिर्डी पदयात्रेचा होत असतो. तर अतिशय उत्साहात या पदयात्रेस प्रारंभ करण्यात आला.
आयोजक साईबाबा मित्रमंडळ व साई सेवा बहुउद्देशीय संस्था. दरवर्षाप्रमाणे धुळे ते शिर्डी पायी यात्रा. आमचा हा नवं वर्ष आहे. आम्ही नवीन वर्षाचं दर्शन घेतो साईबाबांचं आणि दरवर्षाप्रमाणे आम्ही धुळे ते शिर्डी पाययात्रा वाजत गाजत काढतो आमच्या साईबाबा मित्रमंडळा साईबाबा मंदिरापासून.
ओम साईराम. दरवर्षाप्रमाणे श्री साई सेवा बहुउद्देशीय संस्था व साई सेवा ग्रुप यांच्या वतीनं आम्ही दरवर्षी धुळे ते शिर्डी ही पदयात्रा काढत असतो. त्यामागे आमचा संपूर्ण उद्देश हाच आहे की माझा जो आमचा जो साईबाबा मित्रमंडळ, साईबाबा नगर हे जे की दरवर्षी किंवा येणारं वर्ष सद्गुरू साईनाथांच्या कृपेने आम्हा सर्वांना चांगलं आनंदित जावो, सुख समृद्धीचं जावो, असा आमचा हा आज सत्तावीस डिसेंबर आम्ही आज दुपारी आता ही दिंडी निघणार आहे. आमचा सहा दिवसाचा तिथेपर्यंत प्रवास असेल. रस्त्यात जे आमचे काही साई सेवक असतील त्यांची भोजनाची व्यवस्था, चहा पाणी नाश्ता याची सर्वांची व्यवस्था आमचे अध्यक्ष विशाल भाऊ गवळी व मी या ग्रुपचा श्री साई सेवा ग्रुपचा मार्गदर्शक संस्थापक म्हणून मार्गदर्शक बापूदादा चौधरी या नात्याने आम्ही दरवर्षी आमचा एकच हेतू असतो की जे आपले मित्रपरिवार आहे, आम्ही मध्यमवर्गीय जे लोक आहेत त्यांचं सद्गुरू साईनाथांचं एक दर्शन घडावं आणि आम्हाला नेहमी मदतीचा शुभ आशीर्वाद मनोज भाऊ मोरे असतील, आमचे आप्पा गवळी असतील, सर्व जण असतील, भगवान आप्पा असतील, सर्व साई सेवा प्रतिभाताई असतील, सर्व जे काही आम्हाला मान्यवर आहेत त्यांचा आम्हाला नेहमी एक चांगला आशीर्वाद व मार्गदर्शन घडतं. की श्री साई सेवा ग्रुपच्या मार्गदर्शक या नात्यानं व माझा भाऊ आदरणीय विशाल भाऊ गवळी यांच्या वतीनं हे जे ज्येष्ठ मंडळी आम्हाला आशीर्वाद घ्यायला येतात यांचं, तसेच या आपले साईबाबा नगरचे जे वीर शिवलिंग आहेत, गवळी समाजाचे जे पंचमंडळ असतील यांचंही मी मनापासून आभारी मानतोय. मी विशाल भाऊ गवळी आम्ही साई सेवा ग्रुपच्या वतीनं सर्व आलेल्या मान्यवरांचं सहर्ष स्वागत करतो. ओम साईराम.